मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. गणेश उत्सव हा राज्यभरात उत्साहाने व भक्तिभावाने साजरा केला जातो. मुंबईसह देशातील लाखो अन कोट्यावधी भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या गणरायाचे आगमन प्रत्येक घरोघरी पाहायला मिळाले. अशातच विविध ठिकाणी गणपती मंडळ गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करीत असतात. यावेळी दर्शनाला गणेशोत्सवातील दहाही दिवस भक्त भाविक मुंबईत दाखल होत असतात. विविध मंडळाच्या गणपती उत्सवात दर्शनासाठी भाविक भल्या मोठ्या रांगेत उभे राहून बाप्पाचं रूप पाहण्यासाठी उभे असल्याचे पाहायला मिळत आहे. काही सेकंदासाठी तरी ज्या राजाचं दर्शन व्हावं यासाठी भक्तगण तास न तास रांगेत उभे असतात. राजकीय मंडळी असो वा सेलिब्रिटी, सर्वच जण राजाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी अनेक व्हीआयपींनी दर्शन घेतलं घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. राजाचे दर्शन घेताना गणेशोत्सवात मंडळाच्या राजाच्या दर्शनाला लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात. नवसाला पावणारा गणपती अशी काही मंडळाची व भक्तांची मनोभावे धारणा आहे. या गणपती राजाची ओळख आहे. दरवर्षीप्रमाणे पहिल्या दिवसापासूनच अनेक सेलिब्रिटी विविध ठिकाणी दर्शनाला जात आहेत, मनोभावे पूजार्चा करीत आहेत. असा गणेशोत्सव दहा दिवस साजरा होईल व राज्यावर आलेले संकट, महागाई, बेरोजगारी गणराज नक्कीच दूर करतील ही अपेक्षा गणरायाकडे भक्तगण मागतील. हीच सदिच्छा. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.